तुम्ही करत का तुम्ही अमित शाही सांगता कायदा थोडाच काम कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू म्हणजे परवानगीनं भेट स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजव

परवानगी कोणाची आहे परवानगी कोणाची परवानगी कोणाची परवानगी परवानगी बदल्यावर रद्द कशी केली कोणत्या पाहिजे पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोडाच काम अमित शाह सांगता का कायदा तोड म्हणून अरे अमित शहा जी का कायदा तोडाचा परवानगी वाचवा माझी काय विनंती आहे कायदा जरा पाच मिनट शांत कायदा तुम्ही कायदा ना आपल्याला काय सांग परवानगी भेटली की भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु परवानगी भेटताना आम्हाला परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी बसल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर भेटल्यावर रद्द कशी केली कोणाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू

कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बी जे पी कार्यकर्त्यासारखं की परवानगी यांच्याजवळ का सांगा परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणा रद्द करत आहेत आम्ही रद्द करत आहे म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा टाळे वाजव वाला सांगतो भाऊ वा वा ऐकून घ्या तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास मंत्र्यांची सुरक्षा इथे या लोक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथे तिथं घ्यावं तिथं का जो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुल्यात गेली आमच्या परवानगीला कशी परवानगीचा टेबल ठेवला दुसरे काय परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब परवानगी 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 आहे ना परवानगी असताना आम्हाला माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सुरक्षेच्या त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं बोलणार नाही अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं कायदा लागू नये असं म्हणा असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं मला परवानगी असताना आमदार तिकीट भेटू शकते का असं बले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभे केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी